माझे नाव गौरव गणेश खंगले. माझे नाव गौरव गणेश खंगले. माणसानं असं काहीतरी लिहावं की ते पुसू नये आणि पुसता येत नाही म्हणून का नाही रुसू नये, असाच काहीतरी इतिहास लिहून ठेवलाय. प्रत्येकाच्या मनाला, प्रत्येकाच्या ध्येयाला अंगावर शहारे आणणारा, रक्तात सळसळणारा असाच इतिहास लिहून ठेवलाय. पण हा इतिहास कोणाचा? आयुष्याला घडवणारी, सुख दुःखात साथ देणारी, फक्त आणि फक्त दुसऱ्यासाठी जगायला शिकवणारी, चांगलं काही झालं तर त्याच तरी पाठीवर थाप देणारी, चुकलं म्हणून त्याच काही शिक्षा देणारी एक माता, ज्याचा सर्वश्रेष्ठ मातृत्व करणाऱ्या मातेचा हा इतिहास आहे. पण ही माता कोण? दीनदलितांची कैवारी, क्षत्रिय कुलावंतास राजा अधिराज, महाराज अधिराज, राजा अधिराज, महाराज अधिराज, योगीराज, श्रीमान योगी महाराज, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची माता माता होय. हिंदुस्थानाला नेस्तनाबूत करणाऱ्या, हे मुघलांच्या पालथ्या घागरी घालणाऱ्या माते शिवाजी महाराजांच्या मातेचा इतिहास होय. आपल्या मुलाप्रमाणे मुला नातवाला मुलाप्रमाणे सांभाळून या महाराष्ट्राचा छावा बनवणाऱ्या मातेचा हा इतिहास आहे. या मातेचा हा इतिहास आहे. पण माता आदर्श माता कशा झाल्या? सतराव्या शतकात सतराव्या शतकात हा पूर्ण महाराष्ट्र अहंकाराने माजला होता. साऱ्या ज सामान्य जनतेवर अन्याय होत होते. सामान्य जनतेला कोणी वाली नव्हता. आया बहिणींची आबरू लुटली जात होती. आया बहिणींची आबरू लुटली जात होती आणि या स्वराज्याला वाली जन्माला आला नव्हता आणि मुघलांविरुद्ध कोणी शब्द पुकारण्याची हिंमत होत नव्हती. या महाराष्ट्रात अशी एक स्त्री होती जिला हे सहन होत नव्हतं आणि ती स्त्री होती जिजाऊ. तिला सुख, सगळ्यांना सुख द्यायचं होतं आणि ती स्त्री होती जिजाऊ, राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ म्हणायचे, मला असा पुत्र अवतारी व्हावा तो या सर्व बादशाहीचा नाश करणारा असावा, त्याने द्यावा सर्वांना न्याय, तो व्हावा या प्रजेचा प्रजेचा छत्रपती, प्रजेचा छत्रपती. आणि त्यानं निर्माण करावं फक्त स्वराज्य आणि स्वराज्य. आणि त्यानं असा चक्र आणि त्यानं असा त्यांच्या जिजाऊच्या पोटी निर्माण झाला असा पुत्र. जिजाऊच्या पोटी जळसूळ आला, जिजाऊच्या पोटी जळसूळ आला, बालशुभाचा जन्म झाला, बालशुभाचा जन्म झाला. महाराष्ट्रालाही आनंद झाला, महाराष्ट्रालाही आनंद झाला आणि स्वराज्याचा वाली जन्माला आला, स्वराज्याचा वाली जन्माला आला. ते वेद होते अपुरे स्वप्न पूर्ण करण्याची आणि त्या स्वप्नात धरली होती एक राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. आपल्या पुत्राला राष्ट्रमाता जिजाऊ एक एक कुशल ज्याप्रमाणे मडकी बनवतो त्याप्रमाणे कुंभार ज्याप्रमाणे मडकी बनवतो त्याप्रमाणे राष्ट्रमाता जिजाऊ त्यांना घडवणार होती. ताकदीने लढण्याची दीक्षा देणार होती, ताकदीने लढण्याची दीक्षा देणार. पारतंत्र्यातून सुरू होणाऱ्या आणि स्वातंत्र्यातून संपणाऱ्या, पारतंत्र्यातून सुरू होणाऱ्या आणि स्वातंत्र्यातून संपणाऱ्या सीतेचे हरण करणाऱ्या रावण, रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता आणि बकासुराचा वध करून दीन दुबळ्या लोकांची से-, सेवा करणारा बल बलरा किती ब-, बल भीम किती पराक्रमी होता, भीम किती पराक्रमी होता. प्रत्येक महापुरुषाचे ध्येय एकच असते, ते म्हणजे पारतंत्र्यात असलेल्या लोकांना स्वातंत्र्य मिळवून देणे. आणि हे शिकवण राष्ट्रमाता जिजाऊने छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली आहे. ही एक हर गोष्टीनंतर जाणीव होती की आपण आणि राष्ट्रमाता जिजाऊ, आपण राष्ट्रमाता जिजाऊ आणि शिवबा आपण दोघेही पारतंत्र्यात आहोत. ही एक जाणीव होती एकाही गोष्टीनंतर, एकाही गोष्टीनंतर राष्ट्रमाता जिजाऊने राष्ट्रमाता जिजाऊने आपल्या शिवबाला सुहास स्वराज्याच्या गोष्टी सांगितल्या, स्वराज्य स्थापनेच्या गोष्टी सांगितल्या आणि सुहागनाने त्यांना बाळकडूही स्वराज्याचे बाळकडूही पाजले, राजकारणाचे बाळकडूही पाजले. समान न्याय व वृत्तीने वृत्ती व अन्याय करणाऱ्या कठोर रात कठोर शिक्षा देण्याचा धाडस छत्रपती शिवाजी महाराजांना देण्याचं काम जिजाऊंनी केलेलं जिजाऊंनी केलेलं आहे जिजाऊंनी केलेलं आहे. हे धाडस कोणाचं? फक्त आणि फक्त जिजाऊंचं आहे. हे धाडस जिजाऊंचं आहे. म्हणून त्या आदर्श माता ठरत्यात, म्हणून त्या आदर्श माता ठरत्यात. त्यांनी दुसऱ्याला इतराच्या दुसऱ्या दुसऱ्याला सुखात सुख शोधणारी जिजाऊ आहे, ते सुखात सुख शोधणारी जिजाऊ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुरू होता तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या छत्रपतीच्या सिंहासनावर विराजमान होते आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ त्यांच्या आदर्श मातेच्या सिंहासनावर विराजमान होत्या, त्यांच्या आदर्श मातेच्या सिंहासनावर विराजमान होत्या. ह्या आदर्श माता त्यांनी आपल्या शिवबाला छत्रपती बनवले आणि तर आपल्या पुत्राला छत्रपती बनवले, तेवढेच नाही तर आपल्या नातवालाही महाराष्ट्राचा छावा बनवला आणि तेच धडे दिले. म्हणून त्या ठरत्यात एक आदर्श माता, म्हणून त्या ठरत्यात एक आदर्श माता. इतरांना त्यांनी सुख दिलं, सुखात त्यांना सुख शोधणार शोधत होत्या, म्हणून त्या ठरत्यात एक आदर्श माता. दुसऱ्याचा दुःख दुसरे जेव्हा दुःख करत होते तेव्हा त्यांना आपल्या जवळ घेऊन आधार देत होते, म्हणून त्या ठरत्यात एक आदर्श माता, म्हणून त्या ठरत्यात एक आदर्श माता. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा त्यांच्या मावळ्यासोबत होते तेव्हा माव मावळ्यांचा स्वाभिमान हरवलेला होता, तेव्हा त्या स्वाभिमानाला जागे केलं आणि अस्तित्वाला पुनर्जन्म दिला, म्हणून त्या ठरत्यात एक आदर्श माता.
महाराष्ट्राच्या प्रत्येक मावळ्याला त्यांनी आपला पुत्र समजला, म्हणून त्या ठरत्यात एक आदर्श माता, म्हणून त्या ठरत्यात एक आदर्श माता. कर्तृत्वाने जगणाऱ्या आदर्श मातेचा इतिहास आहे, म्हणून त्यांची कीर्तिवंत गाजत आहे, त्यांची कीर्तिवंत गाजत आहे. अशाच अनेक स्त्री आहेत, पण अशी एक स्त्री आहे जिने आपल्या जीवाचं रान करून आपल्या छत्रपती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाला छत्रपती बनवलं, छत्रपती बनवलं. त्यांची कीर्ती किती गाजत राहिली, त्यांची कीर्ती किती बहु गाजत राहिली, त्यांची कीर्ती किती गाजत राहिली, किती गाजत राहिली. हा मातेचा इतिहास, ही आदर्श माता आहेत, म्हणून मला बोलावेसे वाटते, अंधार फार झाला, अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.